जय गजानन. आपल्याकडे सौ मंजुषा साठे आले आहेत. त्या श्री गजानन महाराज शेगाव यांच्या निस्सीम भक्त आहेत. त्यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचा परिचय करून द्यावा.
जय गजानन, श्री गजानन. मी सौ मंजुषा यशवंत साठे, राहणार भंडारा. माझं एम ए मध्ये इकॉनॉमिक्स इकॉनॉमिक्समध्ये मी एम ए केलेलं आहे आणि मी गजानन महाराजांची भक्त आहे. अं, जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षापासून मी पोथी वाचते आहे रेग्युलर गजानन महाराजांची.
आज अशी माहिती मिळाली की श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय समूह नागपूर यांचेतर्फे श्री गजानन विजय ग्रंथावरती परीक्षा घेतली होती. तुम्ही त्या परीक्षेत सहभागी झाला होतात. त्याबद्दल तुम्ही माहिती देऊन स्पष्टीकरण करा अशी मी आपणास विनंती करते.
हो, गजानन महाराज अध्ययन समूह नागपूर यांच्यातर्फे आज लेखी परीक्षा शेगावला झाली आणि ही परी म्हणजे अध्ययन समूहामध्ये ऑनलाईन परीक्षा होतच असतात, पण आज लेखी परीक्षा झाली आणि तीही बोर्डाच्या परीक्षेसारखी. त्या परीक्षेमध्ये जवळजवळ एकशे एक्कावन्न भक्त सामील झालेले होते आणि त्यात माझं पण सहभाग होता. तर ही परीक्षा अगदी बोर्डाच्या परीक्षेसारखी झालेली आहे. त्यात प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका वेगवेगळ्या देण्यात आल्या आणि दीड तासाचा अवधी होता परीक्षेला आणि सप्टेंबर महिन्यापासून जवळजवळ याची तयारी सुरू होती आणि आज जानेवारी वीस एकोणीस जानेवारीला ही परीक्षा संपन्न झाली आणि ती यशस्वीरित्या रित्या आयोजकांनी संपन्न केली.
श्री गजानन महाराज अध्याय समूह यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगाल का?
श्री गजानन महाराज अध्ययन समूह नागपूर हा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. त्याच्यात मला एका आमच्या ओळखीच्या व्यक्तींनी सामील करून घेतलं आणि दोन वर्ष झाले मी या ग्रुपला सामील झालेली आहे. त्याच्या आधीच मला इतकं ठाऊक नाही, पण आम्ही जेव्हापासून जॉईन झाले ग्रुपला तेव्हापासून ते नेहमी गजानन विजय ग्रंथावरती प्रश्न विचारतात आणि त्याची उत्तरं पण ते नंतर देतात. पहिले तुमच्याकडून उत्तरं मागवतात, मग ते उत्तरं देतात आणि योग्य ते मार्गदर्शन पण करतात. अशा रीतीने अभ्यास सतत विजय ग्रंथावर सुरू असतो आणि मार्गदर्शन पण सतत सुरू असतं. आजच सगळ्यात पहिले लेखी परीक्षा झालेली आहे आणि तेही गजानन महाराजांच्या पवित्र क्षेत्री शेगावी. याचा सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे आणि तो आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर, भक्तांच्या चेहऱ्यावर दिसत होता.
या परीक्षेत या परीक्षेला सबंध महाराष्ट्रातून मुंबई, पुणे, वर्धा, यवतमाळ, त्याच्यानंतर भंडारा, नागपूर इथून सगळे परीक्षार्थी आले होते. साधारण एकशे एक्कावन्न परीक्षार्थी परीक्षेला बसलेले होते. आपण पोथी तर नेहमीच वाचतो, पण अभ्यासपूर्ण पोथी कशी वाच वाचायची आणि त्या पोथीवरती अभ्यास कसा करायचा हे या केंद्रातर्फे, या समूहातर्फे सगळ्यांना कळतो. आणि त्या पो पोथी वाचून पारायण करून आपल्याला आनंद पण मिळतो आणि आपला अभ्यास सुद्धा होतो. हे सगळ्यात महत्वाचं आहे. या समूहाचा हा उद्देश आहे की गजानन महाराजांची पोथी वाचायची, चिंतन मनन करायचं, आकलन करायची आणि ती आचरणात आणायची. हा मुख्य उद्देश या समूहाचा आहे आणि तो सफल करण्यासाठी सगळेजण झटत असतात.
या परीक्षेसाठी वयोगटाची अट होती का?
नाही, वयोगटाची तर काही अट नव्हती. उलट तरुण पिढी पण या परीक्षेमध्ये सामील झालेली होती आणि वीस वर्षापासून ते सत्तर वर्षापर्यंतच्या वयोगटापर्यंतच्या लोकांनी परीक्षा दिली. याचा खूप आनंद आहे. आणि सगळ्यात आनंद हा झाला की आज प्रथम क्रमांक पंच वीस ते पंचवीस वयोगट असलेल्या एका तरुण मुलाला मिळाला. याचा खूप आनंद आहे मला. आणि सगळ्यात आनंद म्हणजे की मी द्वितीय क्रमांकावर उत्तीर्ण झाले. खूपच आनंद झाला मला. शेगाव नगरीत येऊन हा सन्मान खूप मोठा आहे माझ्यासाठी.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री गजानन महाराज यांच्या वास्तव्याने पावन झालेल्या शेगाव नगरीत श्री गजानन महाराज अध्ययन केंद्रातर्फे गजानन विजय ग्रंथावर आधारित पहिली लेखी परीक्षा घेण्यात आली. हे आम्हा सगळ्यांचे भाग्यच. त्यातच मला महाराष्ट्रातून दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस मिळाले, हे माझे अहोभाग्यच. गजानन महाराज संस्थानात देवळात जी शिस्त सेवेकरी आणि भाविक पाळतात ती शिस्त परीक्षास्थळी होती. यासाठी आयोजकांचे खरंच खूप खूप आभार. आणि यूट्यूब चॅनलच्या श्री Sakhare दादांनी या परीक्षेची दखल घेऊन महाराष्ट्रभर परीक्षेची माहिती पोचवण्याचा जो निर्धार केला त्याबद्दल आम्ही भाविक त्यांचे शतशः ऋणी आहोत. जय गजानन, श्री गजानन.